नमस्कार मंडळी, आज आपण कण्हेर धरणाच्या बॅकवॉटर जवळ आलेलो आहे.
कण्हेर धरण बॅकवॉटर बघत आहे आणि
धरणातील खोल पाण्यात पोहण्यात मग्न झालेली म्हैस पाहण्याचा खूप सुंदर आणि निसर्गरम्य अनुभव आपण आता पाहूया.
म्हशी धुत आहेत बॅकवॉटरमध्ये.
गावाकडच्या निसर्गाची, धरणाची शांतता आणि त्यात पूर्ण तन्मयतेने पोहत असलेली म्हैस, हा क्षण खरोखरच पाहण्यासारखा आहे.
धरणाचा हा परिसर, पाण्यातील माशाचा प्रोजेक्ट
ग्रामीण जीवनात जनावरांचा पाण्याशी किती जिव्हाळ्याचा संबंध आहे हे या क्षणातून दिसून येते. हा शांत, सुंदर आणि मनाला भुरळ पाडणारा व्हिडिओ नक्की बघा.
असं मनसोक्त पोहतात.
चला तर आपण आता हे दृश्य पाहतोय. म्हैस पोहण्यात किती मग्न झालेली आहे आणि पोहण्याचा एक आनंद घेत आहे, मनसोक्त पोहण्याचा आनंद.
हो, तर काय
धरणाच्या या खोल पाण्यामध्ये पोहण्याचा मनसोक्त आनंद घेताना आपण पाहत आहे. निवांत, शांत आणि पाण्याशी किती त्यांचा घनिष्ठ संबंध आहे, किती नातं आहे हे यातून लक्षात येत आहे. आपण बघतोय बघा, अशी खोल पाण्यात गेलेली आहे आणि पूर्ण नाक असं वरती ठेवते आणि पूर्ण बुडलेली आहे.
पुढं लय पाण्यात जात नाहीत ना? जास्त पाण्यात जात नाहीत का?
अति सुंदर दिसते बघा, पूर्ण नाक वरती ठेवते आणि पाण्यात बुडते.
नाही ना? <laughs> खाली खड्डा आहेत ना, परत खाली खड्डाच आहे पुढं.
मस्त अशी मस्ती करत आहेत पाण्यामध्ये आपण पाहतोय. अतिशय सुंदर असं हे नॅचरल दृश्य. धरणातील खोल पाण्यात पोहण्यात मग्न झालेली म्हैस पाहणं एक अप्रतिम अनुभव आहे.
मनसोक्त आनंद, मनसोक्त आनंद घेत आहे पोहायला.
गावातील शांत निसर्ग, पाण्याची थंड हवा आणि त्या वातावरणात म्हैस अगदी रिलॅक्स होऊन पोहताना दिसते.
हा,
म्हशीचा पाण्याशी असलेला हा जिव्हाळा ग्रामीण भागातील प्रत्येकजण जाणतो. धरणात पाण्याचा साठा, शांत लाटा आणि त्यात म्हशीची मस्त मजा, हा क्षण मनाला भुरळ घालणारा आहे.
ते बघ तिथनं नाक फक्त वरती ठेवते आणि पूर्ण बुडते ते.
हा व्हिडिओमध्ये म्हैस केवळ पोहत नाही, तर पाण्यातील निवांत क्षण पूर्ण तन्मयतेने उपभोगत आहे. तिच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, तिच्या हालचालीतील बारकावे आपण पाहत आहे. तिच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, तिच्या हालचालीतील मोकळेपणा आणि निसर्गाशी असलेलं नातं या सर्वांचा सुंदर मिलाप इथे अनुभवायला मिळतो. ग्रामीण भारतात पाणी, माणसं आणि जनावरं याचं नातं किती सुंदर आहे हे या क्षणातून दिसून येतं. हा व्हिडिओ पाहून शहरातील गोंगाट विसरायला लावतो आणि आत्मा शांत करतो.
जमत बघ कसं.
हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही निसर्गाची जवळीक आणि शांतता अनुभवता येईल. आवडलं तर लाईक करा, आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच सुंदर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये.